नमस्कार मंडळी, मागच्या 2 दिवसांपासून ज्या बातम्या चालवल्या जात आहेत त्यावरून एकनाथ शिंदे यांना खलनायक ठरवण्याची स्पर्धा सुरू झाली आहे की काय असं दिसून येत आहे. विधानसभेत महायुतीला निर्विवाद बहुमत मिळालं. या निर्विवाद बहुमताचं खापर सुरुवातीला ईव्हीएम मशीनवर फोडण्यात आलं आणि ईव्हीएम मशीन बाबत सुप्रीम कोर्टाने महाविकास आघाडीला चपराक लगावल्यानंतर हा मुद्दा काही चालणार नाही हे त्यांच्या लक्षात आलं. त्यानंतर या महाविकास आघाडीचे पिट्टे अर्थात मराठी मीडिया आता एकनाथ शिंदे यांना खलनायक म्हणून प्रस्तुत करते की काय अशी शंका निर्माण होते. एकनाथ शिंदे हे देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्री पदाच्या मार्गामध्ये खोडा घालतायत असं तुम्हाला एकंदरीत सगळ्या बातम्यांवरून कळून येईल. खरं म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली म्हणजे ते मुख्यमंत्री असताना ही निवडणूक लढवली गेली आणि त्या निवडणुकीत भाजपला निर्विवाद बहुमत मिळालं आणि महायुतीला न भूतो न भविष्यती असं मोठं यश मिळालं. हे सगळं स्पष्ट असताना आणि महायुती भक्कम आहे असा निर्वाळा वारंवार फडणवीस, शिंदे, अजित पवार यांच्याकडून दिला गेला असताना आता एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री पदामध्ये खोडा घालतायत असं एकंदरीत बातम्यांमधून प्रतीत व्हायला लागलंय. ही आता विरोधकांची पुढची चाल आहे, कारण काहीही करून हे सरकार स्थापन होणार नाही या दृष्टीने त्यांचे हे केविलवाणे प्रयत्न सुरू आहेत. मुख्यमंत्री कोण होणार इथपासून सगळ्या मुद्द्यांवर हे विरोधी पक्ष बोलतायत, पण आपण का हरलो, आपण आपल्याला महाराष्ट्राच्या जनतेने का लाथाडलं हे मात्र ते सांगत नाहीयेत. कारण महायुतीच्या अपयशामध्ये स्वतःचं यश बघण्याची यांची सवय जी त्यांच्या रक्तात भिनलेली आहे ती काही अद्याप जात नाहीये. आणि इथे या लोकांची नीती किंवा नियत स्पष्ट होते. महाविकास आघाडीमध्ये जे 3 घटक पक्ष आहेत त्या तिन्ही घटक पक्षांना मिळून 50ही ओलांडता आलेली नाहीये. अशा वेळेस आपलं काय, आपण पुढे कायम राहू का, आपल्याला जास्त जागा भविष्यात कशा मिळतील, आपण कोणत्या कारणाने हरलो याची कारणमीमांसा ना महाविकास आघाडीचे नेते करतायत ना तशी कारणमीमांसा करायला मीडिया त्यांना भाग पडतंय.
या उलट शिंदे काय करणार, शिंदेचं मुख्यमंत्रीपद जाणार, शिंदे गटातले आमदार नाराज आहेत, या बातम्यांवरच दिवसभर धुमाकूळ घातला जातोय. पण हे सगळं सत्य आहे का? तर मला लॉजिकलीही तसं वाटत नाही. काय असतं मित्रांनो, अनेक वेळा आपल्याला एखाद्या गोष्टीचा भ्रम होतो आणि तो भ्रम झाला की आपली सारासार बुद्धी काम करेनाशी होते. त्या भ्रमामध्ये ती इतकी जखडून जाते की सत्य काय हेही आपण बघायला तयार होत नाही. मीडिया आणि विरोधी पक्षांची स्थिती आज तीच आहे. त्यांना सत्य दिसत नाहीये आणि त्यामुळे कधी ईव्हीएम कधी एकनाथ शिंदे यांच्यावर खापर फोडण्याची ही स्पर्धा सुरू झालेली आहे. लॉजिकली या गोष्टीचा विचार केला तरीही एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री पदावरून महायुती सोडतील, बाजूला होतील असं सध्या तरी वाटत नाहीये. एकनाथ शिंदे हे ज्या वेळेस महाविकास आघाडीमध्ये मधून बाहेर पडले, म्हणजे शिवसेनेमधून बाहेर पडले, शिवसेना महाविकास आघाडीत होती, सोबत 40 आमदार घेऊन बाहेर पडले, त्यावेळेस सत्तेत येण्यासाठीच ते बाहेर पडले. सत्तेशिवाय अन्य कुठलाही परमार्थिक किंवा धार्मिक विचार त्यांनी केलेला नव्हता आणि भाजपने त्यांना साथ दिली आणि एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाले. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले याचं सगळं क्रेडिट अर्थातच देवेंद्र फडणवीस आणि भाजपला जाते. एकनाथ शिंदे केवळ बाहेर पडले नाहीत तर त्यांनी शिवसेनेवर दावा ठोकला आणि शिवसेना त्यांची झाली. शिवसेनेचं निवडणूक चिन्ह धनुष्यबाण त्यांचं झालं. हे सगळं एकनाथ शिंदेंना स्वतःच्या बलबुत्यावर किंवा स्वतःच्या कर्तृत्वावर शक्य होतं का? एकनाथ शिंदे कर्तृत्ववान आहेत, नो डाऊट कर्तृत्ववान आहेत आणि ते दिसूनही आलेलं आहे. पण पक्षावर दावा ठोकणं आणि पक्ष मिळवणं यासाठी भाजपचे ब्रेन काम करत होते आणि इतकी व्यवस्थित फिल्डिंग लावली होती, कायदेशीर सगळा विचार झाला होता आणि त्यामुळेच एकनाथ शिंदे यांना शिवसेना मिळाली, राज्यात मुख्यमंत्रीपद मिळालं आणि शिवसेनेचं निवडणूक चिन्ह धनुष्यबाणही मिळालं. आता हे न जाणण्यास इतके एकनाथ शिंदे हे दुधकुळे नाहीयेत.
त्यानंतर आता ज्या वेळेस ही विधानसभा निवडणूक झाली, या विधानसभा निवडणुकीची पार्श्वभूमी त्याचे कर्तेधर्ते मुख्यमंत्री या नात्याने एकनाथ शिंदे असले तरी त्यामागे अर्थातच देवेंद्र फडणवीस, अजितदादा यांचा मेंदू होता हे कोणीही नाकारू शकत नाही. लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री या नात्याने एकनाथ शिंदे यांनी घोषित केली, पण ही लाडकी बहीण योजना ही मध्य प्रदेशच्या लाडकी बहीण योजनेची रिप्लिका होती, प्रतिकृती होती आणि त्याचा विचार हा भाजपने अगोदरच करून ठेवला होता आणि तीच योजना ही विधानसभा निवडणुकीत फलदायी ठरली. इतकंच नाही मित्रांनो, तर हिंदुत्वाच्या बाजूने जी लढाई लढली गेली ही लढाई भाजप आणि संघ लढत होता. एकनाथ शिंदे यांचेही कार्यकर्ते त्यात होते, त्यांचं कर्तृत्व मी नाकारत नाही, पण मोठा वाटा हा भाजप आणि संघाचा होता. या दोन गोष्टींवर म्हणजे लाडकी बहीण योजना आणि हिंदुत्व या दोन गोष्टीवर महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं. आजही तुम्ही निवडणुकीचे निकाल जर बघितलेत तर ज्या ज्या ठिकाणी मुस्लिम आहेत त्या मतदारसंघातून उबाठा सेनेला मोठ्या प्रमाणात मतदान झाले आहे आणि त्याच मतदारसंघामध्ये उबाठा सेनेचे उमेदवार विजयी झाल्याचे दिसतंय. याचा अर्थ स्पष्ट आहे की हिंदुत्वाची लढाई होती ही आणि ती लढाई भाजप संघ यामुळे शिंदे यांना सोपी झाली. पुन्हा ज्या वेळेस राज्य चालवायचं असतं त्यावेळेस फडणवीस यांच्यासारखा कोणीतरी भक्कम प्रशासकीय अनुभव असलेला तसंच सर्वांना सोबत घेऊन जाणारा एक नेता आवश्यक असतो. मागच्या 2.5 वर्षांच्या काळामध्ये फडणवीस यांनी आपला तो गुण प्रकर्षाने जाणवून दिला. इतकं सगळं असताना जर एकनाथ शिंदे हे वेगळा होण्याचा विचार करत असतील किंवा मुख्यमंत्री पदासाठी अडून राहण्याचा विचार करत असतील तर एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरे यांच्यापासून काहीच शिकले नाहीत असं खेदाने म्हणावं लागेल. उद्धव ठाकरे यांनी ज्या पद्धतीने आपल्या संघटनेची वाताहत केली तशी वाताहत शिंदे यांना नको आहे एवढं निश्चित आहे. आणि ते जर करायचं झालं तर मग शिंदे बाहेरच का पडले हा त्यातला मोठा प्रश्न आहे.
या निवडणुकीत, या विधानसभा निवडणुकीत शिंदे यांच्या पक्ष शिवसेनेला चांगल्या जागा मिळाल्या, 57 जागा मिळाल्या, पण तरीही पक्ष संघटना म्हणून अजूनही शिंदे यांची पक्षावर खरंच पकड आहे का, हाही मुद्दा आहे. शिंदे हे यांनी सत्तेचा वापर हा पक्ष संघटना वाढवण्यासाठी करायला पाहिजे आणि आगामी 5 वर्ष ही त्यासाठी वापरली पाहिजे, तरच शिंदे यांना दावा ठोकता येईल, कुठल्या तरी पदासाठी अडवून राहता येईल. आता मात्र त्या परिस्थितीत शिंदे नाही आहेत आणि हे खुद्द शिंदेही मान्य करतील आणि त्यामुळे लॉजिकली या सगळ्या गोष्टीचा म्हणजे मीडिया किंवा विरोधी पक्ष जी कॅम्पेन चालवते की शिंदे अडून बसल्यात, शिंदे बाहेर पडणार, शिंदे निघणार, महायुतीत खोडा घालणार, या सगळ्या अपप्रचाराला लॉजिकलीही उत्तर मिळत नाहीये. आणि त्यामुळे मला असं वाटतं की शिंदे राजकीय आत्महत्या करणार नाहीत. हा जो काही सगळा प्रचार सुरू आहे हा अपप्रचार आहे. मीडिया आणि विरोधी पक्ष हे यांनी संगनमताने हा सगळा प्रचार चालू ठेवलाय. बघूया काय होतं, पण राजकारण आहे, राजकारणात काही होऊ शकतं. शिंदेसमोरचे धोके काय असतील ते मी या व्हिडिओत मांडले. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.